म्हैसूरचा नरसाप्पा. एक नरसप्पा नावाचा गृहस्थ 60 वर्षाच्या वयाच्या म्हैसूर प्रांतातील अक्कलकोटात येऊन स्वामी महाराजांपासून अनुग्रह घ्यावा म्हणून सेवा करीत राहिला. त्याला मराठी व किंवा हिंदुस्थानी भाषा 10-5 शब्द शिवाय अधिक बोलता येत नसे. त्यामुळे त्यांच्या हेतूप्रमाणे त्याला काय पाहिजे हे महाराज कळवीत येत नव्हते. या विवेचनेत तो होता. परंतु नित्य महाराजांचे दर्शन घेऊन त्याच्या सानिध्यात उगाच जाऊन बसत असे. एक दिवशी असा चमत्कार झाला की महाराजांपुढे पुराण चालले होते. पुराणाविषयी शेजारी नरसप्पा बसला होता. पुराण आटपण्याच्या सुमारास नंतर महाराजांनी त्याला नरसप्पाजवळ बोलवले. तेव्हा नरसप्पा आनंदाला श्रींजवळ येऊन जाऊन त्याने त्याच्या अंगावर पायावर डोके ठेवले. साष्टांग नमस्कार करून हात जोडून समोर उभा राहिला. एका माझ्या शेजारी जमा खर्च मांडण्यात एक कारकून बसला होता. त्यापासून एक वही हातात घेऊन नरसप्पाच्या हातात दिली. नरसप्पाने ते वही पृष्ठ पहिल्याबरोबर भगवद्गीता म्हण म्हण म्हणजे तुझे कार्य होईल अशी उपदेशावर अक्षर कानडी भाषेत होती दृष्टी पडली. पण त्याच्या आनंदास काय विचारावे. त्याला महाराजांकडे आल्याचे सार्थक वाटून तो मजकूर त्याने वेदशास्त्र संपन्न रा. रा. दत्तप्रभूंस ते दर्शन घेऊन जात असता वाटेत सांगितला आणि भगवद्गीता मला शिकवावी अशी त्याने शास्त्रीबुवांना प्रार्थना केली. दत्तात्रय बुवा या प्रसंगी महाराजांजवळ होते. तेथे त्यांनी महाराजांनी वही नरसप्पाच्या हातात दिली ती त्यांना ठाऊक होती. ते तसेच परत येऊन कारकुनास विचारू लागले की नरसप्पास दिलेली वही कोठे आहे असे म्हणून ती मागून घेतली. सर्व चाळून पाहिली, परंतु तिजवर एकही कानडी अक्षर त्या दृष्टीस पडले नाही. म्हणून दुसऱ्या सर्व वह्या चाळून पाहिल्या, तथापि एकही वही एकही काना पानावर शुद्ध मोडी अक्षरावाचून दुसरं काहीही भाषेत काही अक्षर त्या दृष्टीस पडले नाही. हे महाराजांचे घडीत पवित्र पाहून पुराणबुवांना मोठे आश्चर्य वाटले. ते तसेच परत नेऊन नरसप्पाच्या त्यांनी गीता सांगण्यास आरंभ केला. एक दिवशी रात्री असा चमत्कार झाला की पुराणबुवा व एक संन्यासी वेदांत विषयावर बोलत होते बसले होते. नरसप्पा जवळ होता, पण झोप लागली होती. मध्ये सुमारास एकाएकी घाम घुमून डोळ्यातून पाणी चालले. अंग थरथर अंग थका भयभीत होत्सव तो उठून बसला आणि स्वामी महाराजांचे थोर ईश्वर आहेत असे संपल्याचीच बोलू लागले. हे ऐकून स्वामींनी नरसप्पास विचारले, माझा महाराज ईश्वर आहेत हे असं कशावरून म्हणतोस? त्यावर नरसप्पाने उत्तर दिलं, अहो श्री स्वामी समर्थांना मला वैकुंठात नेलं. सुवर्णाच्या मंदिराच्या जडावाच्या सिंहासनावर छत्रचामरसा श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, मारुती वगैरे मंडळीचं दर्शन करून मला परत आणलं. असं उत्तर देऊन, वा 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 महाराजा दिनावर आज मोठी कृपा केली. आहा आहा, काय वैकुंठ, काय श्रीराम, काय ते दिव्य तेज, माझे डोळे अगदी दिपून गेले. असे आपलेच प्रमिष्ट सारखे करून कधी हसावे कधी रडावे वगैरे घटकेपर्यंत ही मौज चालली होती. मग नरसाप्पा चांगला होऊन एका काही एक का कोणाजवळ न बोलता घटकाभर स्तब्ध राहिला. असो त्या दिवसात नरसाप्पाने श्रीराम समर्थांवर फारच भक्ती बसली. पुढे 8-4 दिवसांनी असा चमत्कार झाला की नरसप्पाच्या उजव्या हातात एकाएकी कळ लागून त्याने त्यास बेजार होऊन सोडले. एक दिवशी महाराज दर्शन नरसप्पा म्हणाला, महाराज, या हातास कळ लागून आज 7 दिवस झाले, फार असो काहीतरी औषध द्या सांगा. महाराज होक्का ओढीत बसले होते. नरसप्पा म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुझा हात बरा करतो. असे बोलून नरसप्पाच्या हातावर महाराजांनी तोंडातील होक्का धूर सोडला. त्यास नरसप्पाच्या हाताची कळ राहिली व काय विलक्षण दैवी शक्ती ही.